राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रकृतीमध्ये लवकर सुधारणा होऊन त्यांनी लवकरात लवकर जनतेच्या सेवेसाठी आणि समाजकार्यामध्ये सक्रिय व्हावं यासाठी आंबेगाव तालुक्यातील वळसे पाटील यांचे निष्ठावंत कार्यकर्ते शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले यांनी इच्छा व्यक्त केली आहे. राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांचा घरामध्ये पाय घसरून एक छोटासा अपघात झाला होता. त्यामध्ये त्यांच्या पायाला आणि हाताला दुखापत झाली. त्यामुळे त्यांना पुणे येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी केलेल्या सूचनानुसार ते आराम करत आहेत. त्यांच्यावरती लवकर शस्त्रक्रिया केली जाणार आहे. दरम्यान सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांचा छोटासा अपघात झाल्यामुळे आंबेगाव तालुक्यातील त्यांच्या कार्यकर्त्यांनी काळजी व्यक्त केली आहे. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी साहेब लवकर बरे व्हा असे स्टेटस देखील ठेवलेत. तर वळसे पाटील यांचे सहकारी असलेले शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले आणि त्यांचे सहकारी यांनी वळसे पाटील यांच्या तब्येतीविषयी काळजी व्यक्त करत सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांनी लवकर बरं व्हावं आणि जनतेच्या सेवेसाठी समाजकार्यात सक्रिय व्हावं अशी प्रार्थना परमेश्वराकडे केली आहे. स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.